छत्रपती श्री शिवाजी महाराज, संव संविधान रचयिते परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन आम्ही सर्वजण या ठिकाणी राजकारणात आलो, आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे, या ठाणेकरांचे गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, या सगळ्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करतोय, त्या या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, संघर्ष योद्धा आणि खऱ्या खुऱ्या शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे, ज्यांच्या नेतृत्वाखाली युवा सेना संपूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी, विद्यार्थ्यांच्या समस्यांना लढा देत आहे, ते युवा नेते माननीय श्री आदित्य साहेब ठाकरे, आमचे मार्गदर्शक युवा सेना तथा शिवसेना सचिव माननीय वरुण सरदेसाई साहेब, तसेच व्यासपीठावर उपस्थित आमचे सगळ्यांचे शिवसैनिकांचे मोटिवेशनल स्पीकर माननीय जिल्हा प्रमुख आबासाहेब, या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं यशस्वी महापौर म्हणून ज्यांची ओळख असते ते कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री रमेश जाधव साहेब, या कल्याण शहरामध्ये शिवसेनेनंतर युवासेनाकडे शिवसेनेचं नेतृत्व जाईल असा वेळोवेळी आम्हाला मोटिवेट करणारे या जिल्ह्याचे समन्वयक आदरणीय हर्षवर्धन पालांडे साहेब, विधानसभेचे प्रमुख माननीय नारायण पाटील साहेब, तमाम शिवसैनिकांना एकत्रित ठेवणारे माननीय या शहराचे शहर प्रमुख आदरणीय शरद पाटील साहेब आणि आम्हा युवा सैनिकांचे आधारस्तंभ, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मोठे बंधू तथा महाराष्ट्र राज्य विस्तारक माननीय कामेश दादा रमेश जाधव, त्याचबरोबर आमची ताई स्नेहाताई, जिल्हाधिकारी युवती सेनेचे तेजस्वी पाटील, आमचे उपजिल्हाधिकारी हेमंतदादा, जिल्हा समन्वयक माननीय संतोष दादा, उपशहर प्रमुख माननीय आप्पा चौधरी, मोकळ साहेब आणि उत्तर भारतीय सेलचे शहर प्रमुख चंदू प्रसादजी, गंबाजी लाड काका, त्याचबरोबर युवा सेनेचे माझे सर्व सहकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले या कल्याण शहराचा, या महाराष्ट्राचं, या देशाचं भविष्य. मित्रांनो, मी राजकीय व्यासपीठावरून बऱ्याच वेळा भाषण केलेलं आहे आणि राजकीय व्यासपीठातून भाषण करताना फार विचार करावा लागत नाही. सत्तेत असलेल्या लोकांकडे ए के फोर्टी सेवनची नळी लावायची आणि धाड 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 फायर करत सुटायचा आणि खालून टाळ्यांचा गडगडाट सुरू होतो. परंतु तुम्ही लोक या ठिकाणी या शहराचे भविष्य आहात, या महाराष्ट्राचे, या देशाचे भविष्य आहात. तुमच्या या ठिकाणी बोलण्या बोलायचं असेल तर बराच प्रिपरेशन करावा लागतो, काय बोलावं ते विचार करावा लागतो, कारण की या ठिकाणाहून, या कार्यक्रमातून तुम्ही काही चुकीचं घेऊन जाता कामा नये, ही आमची जबाबदारी आहे. ज्यावेळेस या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ठरलं, मी माननीय जाधव साहेबांकडे गेलो, साहेब अशा प्रकारच्या कार्यक्रमाची कल्पना माझ्या डोक्यात आहे. साहेबांनी मला पहिल्यांदाच विचारला, हेतू काय? तर हेतू हे आहे, महाराष्ट्रातील तरुणांशी, या कल्याण शहराच्या तरुणांशी, जे उद्या या शहराचे भविष्य आहे, त्या महाराष्ट्राचं भविष्य आहे, त्यांच्याशी संवाद साधणं, या राष्ट्राचा, या महाराष्ट्राचं जे हाल होत आहे त्याला कुठेतरी थांबवण्यासाठी जी संपूर्ण जबाबदारी आहे तुमच्या लोकांच्या खांद्यावरती आहे. तुम्ही लोक या ठिकाणी कोणाचं स्वप्न असेल मला डॉक्टर व्हायचं आहे, कोणाचं स्वप्न असेल, प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असेल माझा मुलगा इंजिनियर व्हावा, माझा मुलगा वकील व्हावा, माझा मुलगा अमुक व्हावा, I S व्हावा, I P S व्हावा, बँकेत नोकरी मिळावी, असे प्रत्येकाचं स्वप्न असतं. परंतु मित्रांनो, सगळेजण वकील, I S, I P S, doctor, engineer व्हाल तर दिल्लीत बांधलेल्या त्या पाचशे पंचेचाळीस सदस्याचा संसदेमध्ये कोण बसणार आहे? कोणी विचार केलाय का? दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेत कोण बसणार आहे? त्या पलीकडे असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सभागृहात या शहराचा विषय कोण मांडणार आहे? याच्याबद्दल तुम्ही विचार केलाय का? ही तुमची जबाबदारी नाही का? प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रत्येकाचा संकुचित स्वप्न का असावं? मी जेव्हा अकरावीला होतो, इंग्लिशचा पहिला लेक्चर शाळेत, शाळेनंतर कॉलेजला गेलो, आरकेटी कॉलेजला होतो, त्या ठिकाणी इंग्लिशचे प्रोफेसर आले. त्याचा पहिला चॅप्टर होता फ्युचर ॲम्बिशन. आमचे प्रोफेसर प्रत्येकांना एकेकाला उठवून विचारायचे, what is your future ambition? प्रत्येकजण सांगायचं, साहेब मला हे व्हायचं, सर मला हे ते व्हायचं, मला अमुक व्हायचं, मला तमुक व्हायचं आहे. माझी पारी आली तेव्हा माझ्याकडे साहेब प्रोफेसरांनी विचारलं, what is your future ambition? I said, I want to become the chief minister of Maharashtra.
सगळे पोरं हसायला लागले. तुम्ही या ठिकाणी टाळ्या वाजवतायत, त्या ठिकाणी पोरं हसायला लागले. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईन किंवा नाही ते नंतरचा विषय आहे, परंतु स्वप्न मोठे असायला काय वाईट आहे. म्हणून एक असा क्षेत्र आहे जिथे आपण लोक बघत नाही, लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या देशाची आणि आपल्या राज्याची दुरवस्था होत आहे. जे लोक अयोग्य आहेत, ज्यांची योग्यता नाही, ते लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि तुमच्यावरती राज्य करतायत आणि तुम्हाला हे मान्य आहे. आमच्यासारखे तुमच्यासारखे शिक्षित लोक त्या ठिकाणी त्या सभागृहाकडे पाहत नाही. मला सांगा, या देशातलं सगळ्यात कठीण परीक्षा म्हणजे कुठलं आहे? युपीएससी, बरोबर आहे? युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनची जी परीक्षा आहे ती या देशात सगळ्यात कठीण मानली जाते आणि त्या परीक्षेसाठी हजारो लाखो विद्यार्थी या देशभरात अटेम्प्ट करत असतात. परंतु आमदार होण्यासाठी, खासदार होण्यासाठी, या समाजाचं नेतृत्व करण्यासाठी लोक विद्यार्थी प्रिपेअर प्रिपरेशन का करत नाही, स्वप्न का पाहत नाही? हे तुमचा अधिकार आहे. माझं स्वप्न आहे. मी तुम्हा लोकांना इथं बोलून घेण्याचं कारण आहे की माझं स्वप्न आहे या सभागृहामध्ये, या महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये, त्या दिल्लीच्या सभागृहामध्ये जे अयोग्य लोक बसले त्यांना त्या ठिकाणी खेचून बाहेर काढून त्या ठिकाणी तुम्हाला कब्जा मिळवायचा आहे आणि तरच आणि तरच त्या या राष्ट्राचा आणि या देशाचा विका-, विकास होईल, भलं होईल. प्रत्येकाने, काही लोकांना वाटत असतं राजकारण वाईट गोष्ट आहे की या ठिकाणी काही पालक लोक देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना वाटतं राजकारण वाईट आहे, राजकारणात कोणी जाऊ नये, राजकारणात कोणी कोणाचं नसतं, राजकारणात भावाभावावरती विश्वास ठेवायचं नसतं, राजकारणात मित्र एकमेकांचे शत्रू होतात, या प्रकारच्या गोष्टी आपण ऐकत असतो. परंतु मी या ठिकाणी माझा अनुभव सांगतो. माझ्यावरती ज्या ज्या वेळेस कधीतरी संकट येतो त्यावेळेस हे पितातुल्य, हे वडीलधारी लोक माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की राजकारणात एकमेकांना लोक सहकार्य करत नाही, तर हे चुकीचं आहे. या देहाकडून या देवाकडे जाताना मधी लागतो तो देश आणि त्या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो. स्वातंत्र्यवीर सावक-, सावरकरांच्या या विचारधारेतून प्रेरित होऊन जर कोणाला वाटत असेल की आपण सुद्धा राजकारणात यायला पाहिजे, आपण सुद्धा या राज समाजाचं, या देशाचं ऋण फेडलं पाहिजे, तर मी या ठिकाणी उपस्थित सर्व युवकांना, सर्व युवतींना, सर्व तरुणांना या ठिकाणी विनंती करतो, देशातील या महाराष्ट्रात सक्षमपणे युवकांचं नेतृत्व करणारी संघटना, विद्यार्थ्यांच्या समस्यांसाठी, तरुणांच्या रोजगारसाठी आणि इतर गोष्टींसाठी भांडणारी, लढणारी, झगडणारी संघटना म्हणजे आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वातील युवासेना. आणि तुम्हाला जर राजकारणात प्रवेश करायचा असेल तर ज्या पद्धतीने नर्सरी आणि प्री स्कूल असतं त्याच प्रकारे राजकारणात जर तुम्हाला शिवसेनेचा नेता व्हायचा असेल तर त्याआधी तुम्हाला युवा सेनेचा सदस्य व्हावा लागतो, युवा सेनेतून तुम्हाला ट्रेनिंग घेऊन पुढे जावं लागतं. म्हणून इथे उपस्थित सर्व तरुणांना मी या ठिकाणी विनंती करतो, या देशाचं भलं तुमच्याच हस्ते लिहिलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी या समाजाची सेवा करण्याकरिता, या देशाची सेवा करण्याकरिता, आपल्या लोकांची सेवा करण्याकरिता राजकारणात प्रवेश घ्या आणि युवा सेनेचे या लढवय्या संघटनेचे सदस्य व्हा तथा तुमच्या हस्ते या देशासाठी, या समाजासाठी चांगलं काम घडो अशी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तूर्त थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय.